श्री म्हसोबा देवाची यात्रा उत्साहात संपन्न. शिरढोण येथील जागृत देवस्थान मानले जाणारे श्री म्हसोबा देवाची यात्रा व भव्य पालखी सोहळा संपन्न. म्हसोबा देवाचे मंदिर नदीकाठी झाडे झुडपेच्या भोवती आहे. या यात्रेचा शुभारंभ सकाळी देवाची पूजा करून करण्यात आली. तसेच महाप्रसादही ठेवण्यात आले होते. या महाप्रसादाचा लाभ गावातील भाविक भक्तांनी घेतला. लिंब नेसून व नदीला साकडं घालण्यासाठी भक्तांच्या रांगा लागल्या होत्या. लहान मुलांनी देखील या यात्रेत सहभागी झाले होते. निसर्गरम्य वातावरणाचा आनंद लुटला. संध्याकाळी सहा वाजता श्री म्हसोबा देवाची पालखी व रेणुका मातेच्या जगाची भव्य अशी मिरवणूक धनगरी ढोलाच्या वाद्याने व हलगीच्या कडाड्याने वाजत गाजत काढण्यात आली. यावेळी समस्त पुजारी समाज यांनी अगदी उत्कृष्ट असं नियोजन केले होते व भाविक भक्तांची चांगली सोय देखील केली होती. भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवार न्यूजसाठी प्रतिनिधी हैदर अली मुजावर, शिरढोण.